दापोली खेड भरणे रस्त्यावरील खेड नगरपरिषद हद्दीतील आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या हद्दीतील धोकादायक रस्त्यांवरील खड्ड्यांच्या अनुषंगाने खड्ड्यात गेलं खेड या विषयावर मनसेतर्फे रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ज्यांच्या रील्सला सर्वात जास्त लाईक्स मिळतील त्यांना पाच हजार रुपये बक्षीस दिलं जाईल, असं मनसेचे शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी जाहीर केलंय.
नमस्कार, मी ऋषिकेश मनोहर कानडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष खेड. आजचा विषय आपला आहे खड्ड्यात गेलं खेड. भरणा खेड दापोली रोड या ठिकाणी जे प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, आपण पाहू शकता की या ठिकाणी जर आपण आल्याच्या नंतर आपण एखाद्या परग्रहावर गेल्यासारखं वाटतंय आपल्याला, म्हणजे चंद्रावरती गेल्यासारखं वाटतंय. या ठिकाणी खड्डे एवढे मोठ्या प्र प्रचंड प्रमाणात आहेत. त्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या रील क्रिएटर्स जे आहेत त्यांच्यासाठी एक स्पर्धा घेऊन आलो आहे. खड्ड्यात गेलं खेड या आशयाखाली आपण रील्स बनवायचे आहेत. रील स्टार्सना विनंती आहे की आपण रील्स बनवायचे आहेत. त्यानंतर या रील स्टार्ससाठी आपण या ठिकाणी बक्षीस देखील ठेवलेलं आहे. रोख रुपये पाच हजार अशी बक्षिसाची रक्कम आहे. स्पर्धेच्या नियमवाटी अशा प्रकारे आहेत. ज्या रील्सला जास्त कमेंट्स येतील ती रील्स या ठिकाणी विजयी घोषित करण्यात येईल. जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल आणि ही स्पर्धा यशस्वी कराल, जेणेकरून खेडमधील खड्डे लवकरात लवकर बुजवले जातील. अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रयत्न करू. धन्यवाद. मनसे, जय महाराष्ट्र.